आता आपल्याला जो राग येतोय त्या रागावर कंट्रोल कसं करायचं, नियंत्रण कसं आणायचं, सिम्पल गोष्टी. त्याच्यासाठी काही टिप्स आहेत त्या जस्ट तुम्हाला फॉलो करायचे आहेत. समजा तुम्ही खूप राग आलेला, तुम्हाला खूप राग आलेला आहे, एकदम भयानक चिडलेले आहेत, काय होतं, आपलं प्रेशर वाढत असतं, बरोबर आहे, जे तुमचे हार्टबीट असतात ते वाढत असतात. सिम्पल टिप्स आहे, त्यासाठी काय करायचं, डोळे बंद करायचे आणि जस्ट लंबे लंबे श्वास घ्यायचे, ज्याला आपण डीप ब्रिदिंग म्हणतो. एकदम डीपमध्ये ब्रीथ करायचे, म्हणजे जसं की मोठे मोठे श्वास घ्यायचे. ओके, श्वास म्हणजे मोठा श्वास घ्यायचा आहे आणि तो बाहेर सोडायचा आहे, परत मोठा श्वास घ्यायचा आहे, असं सोडायचा आहे. असं तीन वेळेस जर केलं तर तुमची बॉडी जरा नॉर्मल रिलॅक्स होते, बरोबर आहे. सेकंड ऑप्शन आहे तुम्हाला, तुम्ही ज्या टॉपिकवरती आहात, ज्याच्यामुळे तुम्हाला राग आला त्याचा रिझन शोधा. जर तुम्हाला रिझन कळालं की त्याच्यावरून तुम्ही ॲनालिसिस इझिली करू शकतात. जर समजा त्यावरून नाही जमलं तर थर्ड ऑप्शन आहे तुम्हाला की त्या टॉपिकपासून आपलं मन डायव्हर्ट करा for some period of time. नंतर येऊन तो रिझॉल्व करायचा आहे, बट सम पिरियड ऑफ टाईमसाठी तुम्हाला त्या टॉपिकवरून आपलं लक्ष दुसरीकडे फोकस करायचं आहे. म्हणजे मन डायव्हर्ट झालं की ते ॲटोमॅटिक राग कंट्रोल होतो आणि हळूहळू गोष्टी स्टेबल होतात, म्हणजे डिसिजन मेकिंगसाठी ते इझी होतं. तिसरा चौथा मोस्ट इम्पॉर्टंट उपाय त्याच्यावरती की वॉक केलं पाहिजे. म्हणजे जेव्हा आपल्या बॉडीमध्ये मुवमेंट होतात, बॉडी हालचाल करते, तेव्हा हालचालींमधून काय होतं, आपलं जे बॉडी असतं ते टॉक्झी म्हणजे आपल्या बॉडीमध्ये जे काही टॉक्झिन्स असतात ते एक्झिट होतात बॉडीमधल्या होणाऱ्या हालचालींमुळे. त्यामुळे काय होतं, रागावरती, बॉडीवरती, मनावरती हळूहळू कंट्रोल यायला लागतो. सो तुम्ही यातला कुठलाही उपाय नक्की करून बघताय ते कमेंटमध्ये क नक्की कळवा. आता याचा आपण एक बेस्ट एक्झाम्पल बघू. समजा एक कपल आहे, त्यामध्ये पती आणि पत्नीचे दोघांचे नेहमी भांडणं होत असतात, बरोबर. आता ती जी पत्नी असते ती नेहमीच्या भांडणाला वैतागलेली असते, कंटाळलेली असते, कारण भांडण एकामुळेच होतं असं नाही आहे, दोघं हाताने टाळी वाजवली तर वाजते ती. सेम थिंग, ती एक दिवशी खूप कंटाळते आणि ती तिच्या शेजार शेजारी ज्या मैत्रीण राहतात तिला जाऊन ती सांगते की अरे आमचे रोज भांडणं होतं, हे होतं, ते होतं, ते होतं, ब्ला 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 सगळी स्टोरी सांगते. आणि त्यानंतर तिची मैत्रीण तिला एक छान उपाय सांगते त्याच्यावरती की भांडण झालं की पुढे काय करायचं. त्या दिवशी तिची फ्रेंड तिला सांगते की अरे ज्या दिवशी म्हणजे भांडण व्हायला लागलं की पाणी घ्यायचं आणि पाण्याचा घोट तोंडामध्ये पकडून ठेवायचा, म्हणजे तोंडात पाणी पकडून ठेवलं तर तू बोलू शकणार नाही, तू शांत राहील, समोरचा बडबड करेल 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 करेल, तू रिस्पॉन्डच देणार नाही त्याला, तर तो शेवटी आउटपुट काय होईल, झिरो. बोलेल बोलेल बडबड करेल करेल आणि शांत होऊन जाईल. म्हणजे ज्या कारणामुळे भांडण होतं त्यात जर एकाने पाणी झालं आणि एकाने जर अग्नी झालं तर काय होऊ शकतं, तो अग्नी विझवला जाऊ शकतो. बट इकडे पण अग्नी आणि इकडे पण अग्नी, दोघं जर करून जर पेट घेतली तर ते अजून जास्त पेटू शकतो, बरोबर आहे. त्याच्यासाठी आपल्या अध्यात्मामध्ये पण सांगितलं जातं, जर एक जण रागवत असेल तर दुसऱ्याने शांत राहावं, आणि जर दुसरा दोघं शांत असेल तर वेल अँड गुड, बट एक जर रागीट असेल तर दुसऱ्याने शांती धरली पाहिजे. म्हणजे अग्नी आणि पाणीचं एक्झाम्पल आपण नेहमीसाठी लक्षात ठेवलं पाहिजे, जेणेकरून आपण आपला राग एकदम शांततेत सॉल्व्ह करू शकतो, आपले प्रश्न सॉल्व्ह करू शकतो. रागामुळे काही होत नाही. आणि मी जे याचा बघितलं होतं योगामध्ये किंवा प्राणायाममध्ये हे शिकवलं जातं, श्री श्री रविशंकरजी हे म्हणतात की एखाद्या गोष्टीवर रागवणं आणि ती गोष्ट जर घडून गेलेली असेल आणि त्यानंतर जर तुम्ही रागवत असाल तर तो मूर्खपणा आहे, बरोबर? म्हणजे झालेल्या गोष्टीवर रागवणं काही त्याला तथ्य नाही आहे. जर ती गोष्ट घडण्याच्या आधी तुम्ही प्रिकॉशन्स घेतली तर होऊ शकतं, बरोबर? जर ती गोष्ट घडल्यानंतर तुम्ही बोलतायत, त्याच्यावर रागवतायत, त्याचा आउटपुट काय येणार आहे? म्हणजे आपण मूर्ख आहोत, आपण रागवतोय. ज्यावेळेस आपल्याला राग येईल त्यासाठी त्यावेळेस ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा की ती गोष्ट घडलेली आहे की घडण्याची बाकी आहे. हां, घडण्याच्या आधी तुम्ही बोलू शकतात, सांगू शकतात, प्रिकॉशन्स घेऊ शकतात, रागवू शकतात, नो डाऊट. पण ती गोष्ट घडण्याच्या आधी रागवणार कसं, जर ती घडलीच नाही आहे तर? आणि जर ती घडली त्याच्यानंतर रागवत असाल तर तो वेडेपणा असेल. म्हणून त्यामुळे की एखादी गोष्ट घडल्यानंतर त्याच्यावरती रिॲक्ट करणं सोडून द्या किंवा त्या गोष्टीकडे लाईटली बघा की हा ठीक आहे बाबा, मजाक मस्तीमध्ये तो विषय काढून बघा, जेणेकरून तुमचं मन रागवणार नाही. पूर्ण जगात दोन प्रकारचे व्यक्ती असतात. एक अतिरागीट, जो नेहमी रागवत असतो, ज्याच्या इनबिल्ट इनर साईडमध्येच राग भरलेला आहे, आणि एक दुसरा असतो जो कधीतरी रागवतो. कधीतरी रागवणारा मधून शांत असतो, फक्त तो बाहेरून शो करत असतो, त्याच्या बॉडी ॲक्शन्सवरून कळतं की त्याला राग आलेला आहे. आणि जो नेहमी रागवणारा असतो त्याला लोकं लाईटली घेतात की अरे नेहमीच आहे, बरोबर? म्हणजे नेहमी नेहमी जर रागवत गेलं तर त्याचा इम्पॅक्ट काहीच होत नाही. बट जर तुम्ही कधीतरी रागवला असाल तर त्याचा इम्पॅक्ट जास्त होतो. का? तर तुम्ही कधीच रागवत नाही, बट आज रागवला त्याचा अर्थ तुम्ही मोठी चूक केलेली हे समोरच्याला पण कळतं, बरोबर आहे? व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.